उद्यानाच्या खेळण्यांमध्ये झालेला भ्रष्टाचार, उद्यानांच्या व्यायामचा व्यायामांच्या उपकरणामध्ये झालेला भ्रष्टाचार हा देखील नजीकच्या काळामध्ये आम्ही चव्हाट्यावर आणणार आहोत.
वसई विरार महापालिकेच्या प्रशासकीय कारभाराचा बेफिकीरपणा पुन्हा एकदा दिसून आला आहे. विरारमधील एका तलावात तुटलेल्या संरक्षित जाळीमधून पाय घसरून तलावात पडून एका अकरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना समोर आली आहे. विरार पूर्वेकडील फुलपाडा येथील तलावाजवळ अकरा वर्षीय सार्थक मोरे हा चिमुकला खेळण्यासाठी गेला होता. यावेळी तलावाच्या भोवती लावण्यात आलेल्या संरक्षित जाळीमधून त्याचा पाय घसरून तो पाण्यात पडला आणि कोणतीही सुरक्षा उपाय नसल्यामुळे त्याला मदत मिळण्याआधीच त्याचा मृत्यू झाला. या तलावाचे काम काही दिवसांपासून सुरू असून ठेकेदारामार्फत नवीन जाळी बसवण्याचे काम सुरू होते, परंतु प्रत्यक्षात जाळी अपूर्ण, परिसरात कुठेही बॅरिकेड नाही, सूचना फलक नाहीत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे एकही सुरक्षा रक्षक नेमलेला नसल्याचे दिसून आले. अशी धक्कादायक परिस्थिती स्थानिकांनी उघडकीस आणली आहे. महापालिका क्षेत्रातील अनेक तलावातील अशा संरक्षित जाळीची पाहणी करून जाळ्या सुरक्षित आहेत का नाहीत हे पाहणे आता या घटनेनंतर योग्य ठरणार आहे. निष्काळजीपणामुळेच हा मृत्यू घडला आहे असा सरळ आरोप रहिवाशांनी केला आहे. वसई विरार महापालिका उद्याने, तलाव यांच्या सुशोभीकरणासाठी एकीकडे लाखो करोडो रुपये खर्च करीत आहेत, मात्र हा खर्च प्रत्यक्षात दिसून येत नसून अनेक कामात दिरंगाई व भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप करण्यात येत आहे.
काय सांगाल यावरती? या ठिकाणी अकरा वर्षा तरुणाचा मृत्यू झालेला आहे, काय सांगाल?
काल या खडप्या तलाव येथे अकरा वर्षाचा सार्थक मोरे नावाचा एक चिमुकला या ठिकाणी या तलावात पडून त्याचा दुर्दैवी अंत झाला. हाच तलाव नाही तर या शहरातले असलेले सगळे तलाव, उद्यानं, या ठिकाणी असलेल्या ग्रीड असतील, या ठिकाणी असलेली खेळाची सा खेळण्याची साधनं असतील, या ठिकाणी असलेले व्यायामाची उपकरणं असतील, ह्या सर्वच गोष्टींची प्रचंड अशी नासधूस झालेली आहे आणि महापालिका प्रशासनाचं अक्षम्य असं दुर्लक्ष या सगळ्या गोष्टीकडे आहे.
अं, काय सांगाल, या ठिकाणी अनेक अ, खेळणी असतील, सर्व या ठिकाणी जे ग्रिल आहेत ते संपूर्ण सडलेले आहेत. मात्र या ठिकाणी दुरुस्ती वारंवार आपण लाखो रुपयाचे टेंडर काढले जातात, मात्र खरंच ही कामं केली जात नाही. काय सांगाल?
नाही नाही या शहरामध्ये असलेली उद्यानं असतील आणि तलावांची राखराखाव करण्यासाठी महिला बचत गटांना कामं दिलेली आहेत. याची देखील आम्ही संपूर्ण माहिती महापालिका प्रशासनाकडे मागितलेली आहे उद्यानाच्या खेळण्यांमध्ये झालेला भ्रष्टाचार, उद्यानांच्या व्यायामचा व्यायामांच्या उपकरणामध्ये झालेला भ्रष्टाचार हा देखील नजीकच्या काळामध्ये आम्ही चव्हाट्यावर आणणार आहोत.
त्या मुलाला न्याय देण्यासाठी आपण काही मदत कराल?
निश्चितच महापालिका प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षपणामुळे हा अपघात झालेला आहे आणि या मुलाचा दुर्दैवी असा अंत झालेला आहे. त्याच्यामुळे महानगरपालिका प्रशासनाची जबाबदारी आहे आणि महापालिका प्रशासनाने या बाबतीमध्ये त्या मुला-, मुलाच्या कुटुंबाला काय मदत करता येईल याकडे निश्चितच पाहिलं पाहिजे असं माझं मत आहे.